नमस्कार. आज आपण बघणार आहोत भारतातलं शेळीपालन, म्हणजे यात यश कसं मिळवायचं, आणि हे पण बघू की खूप वेळा हा व्यवसाय अयशस्वी का होतो. कोकणातल्या एका अनुभवी शेतकऱ्याच्या अनुभवावरून आपण हे सगळं समजून घेऊया.
हो, आणि हा दृष्टिकोन महत्वाचा आहे, कारण काय होतं की अनेक जण खूप उत्साहात सुरू करतात, पण मग पुरेशी माहिती नसते किंवा अपेक्षा जरा वेगळ्याच असतात आणि मग नुकसान होतं.
बरोबर. आपण जी माहिती वापरणार आहोत ती सावंतवाडी जवळच्या एका शेळी फार्मवरच्या बोलण्यातून घेतली आहे. आणि गंमत म्हणजे त्या फार्मचं नाव आहे कॅलिफोर्निया थर्टी.
हां, हे नाव ऐकूनच थोडं वेगळं वाटतं. म्हणजे यामागे नक्कीच काहीतरी विचार आहे, ब्रँडिंगचा विचार दिसतोय सुरुवातीपासूनच.
अगदी. तर मग आपल्याला आज हेच मुख्यत्वे बघायचं आहे की हे शेळी फार्म्स सुरू तर होतात, पण बंद का पडतात आणि जोडधंदा म्हणून नफा कसा मिळवायचा.
हो ना, म्हणजे सुरुवात तर करतात लोक, पण टिकत का नाहीत?
हाच मोठा प्रश्न आहे. काय वाटतं, काय मुख्य कारण असेल?
सगळ्यात जास्त जे दिसतं ना ते म्हणजे सुरुवातच मुळात अं, थोडी चुकीची होते. म्हणजे सल्ला दिला जातो बघा की दहा शेळ्या घ्या आणि एक बोकड घ्या.
हो, तसंच ऐकतो आपण सहसा. कमीपासून सुरुवात करा म्हणतात.
पण इथेच तर खरी अडचण आहे. म्हणजे बघा, दहा शेळ्या घेतल्या, त्या गाभणे राहणार, मग पिल्लं होणार, ती वाढणार, मग विकणार, या सगळ्याला किती वेळ जातो?
हम्म, बराच वेळ जाईल. दीड दोन वर्ष तरी लागतील आरामात.
अगदी. आणि तोपर्यंत तुमच्या खिशातून फक्त पैसे जात राहतात. चारा, औषधं, सगळा खर्च चालू, पण उत्पन्न शून्य. हा जो मधला काळ आहे ना, जिथे फक्त खर्च आहे आणि उत्पन्न नाही, तोच अनेकांना परवडत नाही. मग फार्म बंद पडतो.
अच्छा, म्हणजे खेळत्या भांडवलाचा मोठा प्रश्न येतो इथे. मग सुरुवात कशी करायला पाहिजे की पहिल्या दिवसापासून काहीतरी पैसा यायला लागेल?
बरोबर पकडलं. उपाय असा आहे की सुरुवातीलाच तुम्ही विकण्यासारखा माल घ्या, म्हणजे सेलेबल स्टॉक. समजा तुमची दहा जनावरं ठेवायची क्षमता आहे, तर तुम्ही काय करा, पाच चांगल्या गाभणी शेळ्या किंवा नुकत्याच व्यायलेल्या शेळ्या घ्या.
ओके.
तुमच्याकडे पहिल्या दिवसापासून विकायला काहीतरी तयार असतं. ती पिल्लं तीन चार महिन्यात विकायला येतील. जी व्यायलेली शेळी आहे तिची पिल्लं पण हळूहळू तयार होतील. म्हणजे पैशाचा प्रवाह लगेच सुरू होतो.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. म्हणजे एकीकडे उत्पन्न सुरू होतं आणि दुसरीकडे तुमची ओळख पण व्हायला लागते बाजारात, कारण माल तर आसपासच विकावा लागतो ना.
अगदी बरोबर. शेळीपालनासाठी अजून तरी डेअरी किंवा पोल्ट्रीसारखी मोठी संघटित विक्री व्यवस्था नाही आपल्याकडे. तुमची लोकल मार्केट तुम्हालाच तयार करावी लागते आणि लगेच विक्री सुरू केली की अनुभवातून कळतं काय चालतं काय नाही.
हम्म आणि दुसरी चूक काय होते म्हणतात? खर्चाचं गणित?
हो, दुसरी मोठी चूक म्हणजे खर्चाचं नियोजन नसणं. एकदम सुरुवातीलाच खूप मोठं शेड बांधायचं किंवा मग त्या भारीतल्या विदेशी शेळ्या आणायच्या, यात खूप पैसा जातो.
मग खर्च कसा कमी ठेवायचा, विशेषतः चाऱ्यावर आणि शेडवर?
चाऱ्यासाठी तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्थानिक पातळीवर काय स्वस्त आणि चांगलं उपलब्ध आहे ते बघावं. आता कोकणात बघाल तर फणसाची पानं सहज मिळतात.
ती खूप पौष्टिक आहेत शेळ्यांसाठी.
हो, हे ऐकलंय खरं.
शक्य असेल तर स्वतःच थोडा चारा लावावा. बाहेरून चारा आणायचा म्हणजे वाहतुकीचा खर्च वाढतो. आणि शेड शेड एकदम साधा असावा.
साधं म्हणजे कसं?
म्हणजे खूप खर्चिक नको. कोकणासारख्या ठिकाणी दमट हवामान असतो, तर जमिनीतून ओलावा येतो. त्यासाठी थोडा उंचवटा, ज्याला साठ म्हणतात, तो गरजेचा असतो. म्हणजे शेळ्या कोरड्या राहतात, खुरांचे आजार होत नाहीत.
हम्म हम्म
पण बाकी बांधकाम साधं, हवा खेळती राहील असं, स्वच्छ करायला सोपं आणि महत्वाचं म्हणजे गरजेनुसार वाढवता येईल असं मॉड्युलर असावं. सुरुवातीला सगळा पैसा शेडवर घालवला नाही पाहिजे.
आणि शेळ्यांच्या जातीबद्दल काय? त्या महागड्या बोर शेळ्या घ्याव्यात का? त्यांचं वजन खूप वाढतं म्हणतात.
वजन वाढतं हे खरं आहे, पण त्या तितक्याच महाग पण आहेत घ्यायला. आता तुम्ही विचार करा, आपण कटिंगसाठी म्हणजे मांस विक्रीसाठी शेळ्या पाळतोय. स्थानिक बाजारात किलोला जो भाव मिळतो तो आणि बोर शेळी विकत घ्यायचा खर्च याचं गणित जुळत नाही बहुतेक वेळा.
अच्छा, मग काय पर्याय आहे?
त्याऐवजी आपल्या स्थानिक हवामानात चांगल्या टिकणाऱ्या, वाढणाऱ्या देशी जाती किंवा स्थानिक जाती आणि चांगला बोर बोकड वापरून केलेल्या क्रॉसब्रीड शेळ्या बघाव्यात. या दोन्हीचा फायदा मिळतो, बोरची वजनवाढ आणि आपल्या देशी जातीची रोगप्रतिकारशक्ती. खर्च पण कमी होतो.
म्हणजे थोडक्यात सुरुवातीला एकदम मोठी गुंतवणूक नको आणि लगेच श्रीमंत होण्याची अपेक्षा पण नको. याला जोडधंदा म्हणूनच बघितलेलं बरं, नाही का?
सुरुवातीला तरी नक्कीच. जोडधंदा म्हणून पाहिलं की अपेक्षांचं ओझं जरा कमी राहतं. मग हळूहळू अनुभव येतो, तुमची बाजारपेठ तयार होते, मग तुम्ही वाढवू शकता. आणि हो, आरोग्याचं व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे.
आरोग्यासाठी काय विशेष काळजी घ्यायची?
सगळ्यात जास्त भर हा प्रतिबंधावर द्यायला हवा. म्हणजे आजार होऊच नये यासाठी प्रयत्न करायचा. चांगला पोटभर चारा, स्वच्छ पाणी आणि कोरडी हवेशीर जागा एवढं जरी नीट सांभाळलं ना, तरी नव्वद टक्के आजार होत नाहीत.
म्हणजे स्वच्छता आणि योग्य आहार.
अगदी.
आणि उरलेल्या दहा टक्क्यांसाठी वेळच्या वेळी लसीकरण, विशेषतः पीपीआरचं लसीकरण चुकवायचं नाही. तो खूप घातक आजार आहे शेळ्यामधला. आणि जंतनाशकांचे डोस वेळेवर द्यायचे. आजारी जनावरावरचा खर्च आणि त्यामुळे होणारं नुकसान टाळायचं असेल तर प्रतिबंधावर केलेला खर्च नेहमी फायद्याचा ठरतो.
बरोबर. तर आपण जे काही बोललो त्याचे महत्वाचे मुद्दे काय आहेत?
एक म्हणजे सुरुवात लहान करा, पण विकण्यासारखा माल घेऊन करा.
हो.
दुसरं म्हणजे पहिल्या दिवसापासून विक्रीवर आणि स्थानिक बाजारपेठ तयार करण्यावर लक्ष द्या.
तिसरं, प्रजनन आणि खाद्याचं नीट नियोजन करा.
हम्म हम्म.
चाऱ्यावरचा आणि शेडवरचा खर्च कमी ठेवा, त्यासाठी स्थानिक गोष्टी वापरा. महागड्या जातींच्या मागे न लागता स्थानिक परिस्थितीला जुळवून घेणाऱ्या जाती निवडा.
अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याकडे एकदम झटपट पैसे मिळवण्याचा मार्ग म्हणून न बघता टप्प्याटप्प्याने वाढणारा व्यवसाय म्हणून बघा. संयम ठेवा.
अगदी बरोबर.
हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की कागदावर गणित कितीही चांगली दिसत असली तरी खरं यश मिळतं ते शेतकऱ्याच्या संयमातून, सातत्याने स्थानिक बाजारपेठ तयार करण्याच्या प्रयत्नातून आणि ट्रेंडच्या मागे न लागता आपल्या भागात उपलब्ध असलेली साधनं आणि तिथली परिस्थिती बघून निर्णय घेण्यामध्ये यश आहे.
हम्म.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. प्रत्येक प्रदेशात असं कोणतं स्थानिक कमी खर्चाचं साधन असू शकतं जे शेळीपालनामध्ये चाऱ्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी वेगळ्या प्रकारे वापरता येईल? विचार करायला हरकत नाही.